आज आपण पाहणार आहोत इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द. आपण आत्ता जे आपलं आयुष्य चाललेलं आहे धावपळीचं खूप, आणि हे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सोबतीला सतत आहे. कुठेही आपण गेलो की आपल्या सोबतीला आहे मोबाईल आहे ना, इंटरनेट आहे, TV, लिहायला आम्ही पेन वापरतो, तुमच्या डोक्याला बेल्ट लावलेला आहे, मुलांनी कमरेला बेल्ट लावलेला आहे.
हो. हो.
मी आत्ता जी वाक्य वापरली या प्रत्येक वाक्यामध्ये एक तरी इंग्रजी शब्द आहे. आपण हळूहळू इंग्रजीचा स्वीकार केला आणि मराठी शब्द आपण हळूहळू विसरून चाललेलो आहोत. तर आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द, की नक्की त्या शब्दांचे मराठी शब्द कोणते आहेत. तर सुरुवातीला आपण काय करूया, इंग्रजी शब्द वाचून घेऊया, म्हणजे लक्षात येईल आपल्या की आपल्याला काय काय माहिती आहे. एखादा शब्द आपल्याला मराठी शब्द आठवतोय का, ठीक आहे. आणि तुमच्यापैकी ज्या कोणाला या शब्दांना पर्यायी मराठी शब्द माहीत असेल त्यांनी पुढे यायचं आहे आणि स्वतःच्या हाताने लिहायचं आहे. जी उत्तरं तुम्हाला येणार नाहीत अर्थात त्याचं मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. सुरुवात करूया.
हो.
पहिला शब्द फाईल.
फाईल.
आहे फाईल ऑफिसमध्ये, घरी आहेत वेगवेगळ्या files. Centre,
Centre.
Patient, Wing,
Patient. Wing.
Hotel, Cancer, Mask.
Hotel. Cancer. Mask.
कोरोनामध्ये हा शब्द आला आहे की नाही? आता मास्कचा शब्द काय असेल आठवतो का काही? थोडा थोडा आठवा. अंपायर,
अंपायर.
जे क्रिकेट प्रेमी आहेत तुमच्यासारखे, आणि मला पण क्रिकेट आवडतं. अंपायरने आऊट दिला, सचिनला आऊट दिला, विराट कोहलीला आऊट दिला. Umpire. Tailor,
Tailor.
Chat, Rocket, Parking, Virus.
Chat. Rocket. Parking. Virus.
हा शब्द सुद्धा आपण कधीपासून शिकलो?
कोरोना.
बरोबर, कोरोनाच्या काळामध्ये कोरोना व्हायरस होता आहे की नाही? टेबल, टेबल शब्द तर रोज आपण वापरतोय ना.
टेबल.
Machine,
Machine.
Ambulance, Camera,
Ambulance. Camera.
Bat ball.
Bat ball.
मुलांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा शब्द, बॅट बॉल खेळायला जाऊया. परंतु जर मॅडमने सांगितलं आता मराठीत तुम्ही बोलायचं एकमेकांशी, तर तुम्ही काय बोलाल? कॉम्प्युटर,
कॉम्प्युटर.
आपल्या शाळेमध्ये आहे तो ना, तास असतो आपला कॉम्प्युटरचा. मोबाईल, मोबाईल जो सगळ्यांकडे आहे, माझ्याकडे आहे है ना.
मोबाईल.
व्हिडिओ, आता व्हिडिओ शूटिंग चालू आहे, मग व्हिडिओला नक्की म्हणतात काय?
व्हिडिओ.
कॅलेंडर,
कॅलेंडर.
सर्वांच्या घरामध्ये आहे. आणि शेवटी काय लिहिलेलं आहे?
कॅप्टन.
कॅप्टन. पुन्हा क्रिकेटशी किंवा खो खो कबड्डीशी निगडीत असणारा हा शब्द आहे कॅप्टन. तर यापैकी कोणाकोणाला शब्द येतात त्यांनी हात वर करा, मग त्यांना आपण एकाला संधी देऊया. चला या, पृथ्वीराज येणार आहे पहिल्यांदा. या. पेशंट. काय म्हणतात पेशंटला?
रुग्ण.
रुग्ण. या. तू कोणता शब्द लिहिणार आहे?
कॅप्टन.
कॅप्टन. लिहा. कुठला आहे?
गुरु.
गुरु नाही.
संघ मालक.
संघ मालक. थोडासा बरोबर आहे शब्द, थोडासा बरोबर आहे. हा.
नेता.
संघ नायक. काय? चला या. चला, तू काय लिहिणार आहेस?
ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स. काय म्हणतात?
रुग्णवाहिका.
रुग्णवाहिका, बरोबर आहे. लिहा. Very good. चला या. कोणता लिहिणार आहे तू? टेलर. काय म्हणतात टेलर? लिहा. या अंकिता, तू कोणता लिहिणार आहे?
कॅम्प्युटर.
कम्प्युटरला काय म्हणतात?
संगणक.
लिहा. कॅलेंडर. या. कॅलेंडरला काय म्हणतात मराठीत?
दिनदर्शिका.
व्हेरी गुड, मस्त. या. गुड. या शौर्य, ये. कोणता लिहिणार आहे तू?
Bat ball.
Bat ball. Shruti bat ball लिहिणार आहे. बॅट बॉलला काय म्हणतात?
चेंडू फळी.
खूप छान, खूप मस्त. लिहा.
कप्तान.
कप्तान कशाला?
अंपायर.
कप्तान कॅप्टनला सुद्धा म्हणतात. संघनायक आणि कप्तान. अंपायरला कप्तान नाही म्हणत. हां.
पंच.
पंच. या, खूप छान. ये. कर्करोग, बरोबर. त्या पुस्तकात आहे ना?
हा.
मशीन यंत्र. लिहा. सांगा अंकिता.
विंग म्हणजे भाग.
भाग, बरोबर आहे. विभाग, फक्त विभाग. ये, लिह. अजून थोडासा जोर द्या, आठवण तुम्हाला.
मास्कचं मुखपट्टी.
खूप छान. मी दुसरा एक शब्द सांगणार होते, मुखपट्टी पण बरोबर, मुखवटा पण मुखपट्टी. खूप छान. तू स्वतः.
शिवते, खूप खूप कौतुक. आपण सुरुवात करूया.
हो.
आता फाईल. फाईल म्हणजे काय आहे? दोन असे जाड पुठ्ठे असतात आणि त्याच्यामध्ये खूप गोष्टी किंवा खूप कागदपत्र आपण लावून ठेवतो आहे की नाही? म्हणजे ती वस्तू काय करते? ती कागद, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स ते काय करते? धारण करते, जतन करून ठेवते, होय की नाही? फाईलला म्हणतात धारिका. काय म्हणतात? सेंटर. हे सेंटर आहे, या ठिकाणी तुम्ही जमायचं आहे, आपल्याला खेळायला जायचंय आणि हे सेंटर आहे, चेलाडी हे सेंटर आहे, या ठिकाणी आपल्याला जमायचं. सेंटर.
केंद्र.
बरोबर सांगितलं, केंद्र. म्हणजे तुम्हाला येत आहे उत्तर, तुम्हाला येत आहे, फक्त आपल्या तिथपर्यंत जायचंय. हॉटेल. हॉटेलला काय म्हणणार? उपहारगृह. खानावळ, त्याला इंग्रजी शब्द आहे मेस. आलं लक्षात? ओके. चॅट, गप्पा. रॉकेट, अग्निबाण. पार्किंग. काय असतं पार्किंगला? गाड्या, वाहने थांबलेली असतात ना, तळ ठोकून असतात. वाहने तळ ठोकून असतात. काय उत्तर आहे?
वाहनतळ.
Very good. Virus, corona virus पसरला आणि जगामध्ये हाहाकार माजला. विषाणू. काय आहे?
विषाणू.
टेबल, मेज. काय म्हणणार? मेजवानी. मेजवानी. ओके. कॅमेरा, छायाचित्रक. काय म्हणतात?
छायाचित्रक.
मोबाईल. आठवलं का नाही शब्द? आपला मोबाईल सारखा भ्रमण करतो.
भ्रमणध्वनी.
व्हेरी गुड. भ्रमण ध्वनी, भ्रमण. व्हिडिओ. व्हिडिओ खूप अवघड. व्हिडिओ काय म्हणत असतील? काय म्हणावं? जेव्हा व्हिडिओ शूटिंग होतं तेव्हा खूप चित्र काढली जातात कॅमेरातर्फे, असं असतं ॲक्च्युअलमध्ये. माझी प्रत्येक ॲक्शन, जो हात हलतोय, तोंड बोलते, खूप चित्र काढली जातात आणि त्याची एक पट्टी बनवली जाते, त्याची एक फीत बनवली जाते, ती पळवली जाते, मग व्हिडिओ दिसतो. चित्र फीत. काय म्हणणार? चित्र. ठीक आहे. चला, सर्वांनी एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. कसा वाटला तुम्हा सर्वांना आजचा तास? मजेशीर? मज्जा आली होय ना? आता.